तुझं नाव काय आहे पोरी?
माझं नाव, मन नाव मोना.
तुना छंद काय आहे?
माले ना गायना शेन माय ना असा पच पच बोटे घालायला बेकार आवडत. हा, मी रोज घालत.
आणि कट लगून शिकेले तू?
मी का? मी ना दुसरी लगून शिकनो. दुसरी मा मी तीनदा फेल we गो ना. मग तो मास्तरनी स्वतः मला घर वाटला जी ना, बेन तुला शिकीन फायदा नाही म्हणे, तू घरच राय म्हणे.
असा कोणता तरी क्षण सांग की तू कधीच विसरू शकत नाही.
असा क्षण, हा, बरोबर, बरोबर. मी ना एकदा काय कर, नाकमा बोटे घालात आणि सरले तोंडले लावून, इतला सर बावचा काय ना म्हणता ना, बेकार बावचा की हा, तो मी कधीच विसरू शकत नाही. मला रातले विचार तरी बी.
चला, जरासा दोन्ही पोरसले इकडे जाऊन बोलू द्या.
हो, चला, चला. हो, बोला ना तुम्ही.
पुढे काय करणार पुन्हा, काय विचार आहे म्हणजे तुना पुढे?
पुन्हा काय विचार आहे असं? काही नाही, ते आता तुम्ही जाशात ना, मग ना ते कढाई माय ना पोहे उरेले, तर मना भाऊ आणि मी झगडा करसो आता पोह्यावर, तेल भेटी का माल भेटी, हाव विचार चालू म्हण डोकामा. माय वो, जाऊ नका ना, माय.